नमस्कार मंडळी, तर मला मी जेव्हापासून पूर्वाचा हा फ्रॉक व्हिडिओमध्ये टाकला होता तेव्हापासून मला खूप कमेंट येत होता की हा तू शिवला कसा तो सांग. तर मी यांना फक्त आता सांगण्याचा प्रयत्न करते, कारण की माझ्याकडे ना त्याचं कापड पण नाही आहे, थोडंसं सुद्धा कापड उरलेलं नाही आहे. तर त्याच्याबद्दल जी काही प्रश्न होते तर त्याबद्दल मी उत्तरं देण्याचा प्रयत्न करते. आणि बघा, जे टेलर असतील, जे स्वतः शिवतात, तर त्यांना ना लगेचच आयडिया येऊन जाईल की आपण कसं शिवायचं. तर तरीसुद्धा तुम्हाला एक सांगण्याचा प्रयत्न करते. मी एक साडी घेतली, तर साडीचा जो एक कोणा आहे तो पकडून, म्हणजे समजा पदर न घेता जी आतली बाजू आहे ना साडीची ती मी घेतली आणि त्याच्यातून मी हा भाग कट केला. हा मी पूर्ण घेतला, तो साडीची जी उंची आहे ना ती पूर्ण घेतली. किती इंच घेतली आहे, हा माझा रेडी 7.5 रेडी झालेला आहे. तर 8.5 तरी घेतला पाहिजे, तेव्हा तो 7.5 रेडी होईल. पण 1 इंच जरा कमीच ठेवा, जर कमी ठेवलं तर आणखीन जास्त छान होईल. मी पहिल्यांदा शिवत होते तर त्याच्यामुळे मला असं शिवल्यानंतर माझ्या लक्षात आलं थोड्याशा चुका माझ्या, तर तुम्ही ती चूक करू नये म्हणून मी तुम्हाला हे गोष्ट सांगते. तर ही माझी एक चूक झाली होती की ही एक इंच तुम्ही कमी ठेवा, 1 किंवा 1.5 इंच जरा कमी ठेवा किंवा 1च इंच कमी ठेवा. परत हा पॅच मी घेतलेला आहे तो 5 इंचचा आहे माझा, तुम्हाला दाखवते थांबा. हा जो आहे तो 5 इंच रेडी आहे, तर हा सुद्धा तुम्हाला 3.5 इंच रेडी ठेवला पाहिजे. 3.5 इंच रेडी करा आणि हा 6.5 इंच रेडी ठेवा. हा वरचा पॅच, याच्या हा पॅडेड आहे, तुम्ही हा ऑफ शोल्डर सुद्धा हा फ्रॉक वापरू शकता. आणि बघा, म्हणजे हा साडीचा जो पूर्णपणे पन्ना जो आपला जो पूर्ण जी साडी आपली जी 5.5 मीटर साडी आहे तर त्यातला जो पहिला सुरुवातीचा भाग आहे त्याच्यातून मी कट केलेला आहे. हा भाग किती इंच घेतला, समजा 7.5, माझं मी जो घेतलाय ते तुम्हाला सांगते, 7.5 इंच हा घेतला रेडी आणि 5 इंच हा घेतला रेडी, म्हणजे 1-1 इंच जास्त पकडा. हे झालं. म्हणजे मी या सुरुवातीचे 3 तुकडे कट केलेले आहेत. एक तुकडा हा आहे, एक तुकडा हा आहे योकचा, त्यानंतर तिसरा तुकडा पण मी घेतलेला आहे तो मी 12 इंचचा घेतला. म्हणजे बघा 7 इंच, 5 इंच आणि हा 12 इंच हे शोल्डरसाठी जे आपल्याला बलून बाही लागणार आहे, बलून जे आपले स्लीव्ज आहेत त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 12 इंच. म्हणजे 3 कट आपण इथेच घेतले या पूर्ण साडीच्या सुरुवातीचे कटिंग. किती घेणार तुम्ही, 7 घेणार पहिला, नंतर घेणार योकसाठी 5 इंचाचं घेणार आणि नंतर तिसरा घेणार आहे 12 इंचाचा, जे की तुमच्या बलून स्लीव्हसाठी असणार आहे. तो त्याचा पूर्ण लेंथ कट करायची आहे, म्हणजे जी तुमची हाईट असणार ना तिथपर्यंत कट करायची आहे, साडीची पूर्ण हाईटपर्यंत. ते कट केल्यानंतर मग तुम्हाला जो वरचा भाग आहे याला मी चुन्या पाडलेल्या आहेत.
याला मी चुन्या पाडल्यात, पण चुन्या मी कशा पाडलेल्या आहेत त्याला एकदम बघा, चुन्या मी अशा पाडल्या आहेत, अशा अशा पाडलेल्या आहेत आणि व्यवस्थित एकदम जसं की वरच्या बाजूला क्लिअर व्यवस्थित शिलाई मारून नंतर खालच्या बाजूला सुद्धा अशीच शिलाई मारलेली आहे. मी असं घेऊन अशी शिलाई मारलेली नाही, म्हणून ते एकदम सुंदर असं म्हणजे जास्तीत जास्त घेर आहे ना चांगला बसतो म्हणजे असं केल्याने म्हणजे. आणि बारीक एकदम बारीकमधले बारीक अशी मी याला चुन्या पाडल्या होत्या स्वतः. जर वेळ लागला तरी चालेल पण छान दिसतं त्याने जर का आपण अशा चुन्या पाडल्या तर. डायरेक्ट असं चुन्या पाडू नका, असं घेऊन चुन्या पाडतात ना ते एकाच धाग्यामध्ये ओवून असं चुन्या पाडतात, तसं करू नका. झालं, इथे मी चुन्या पाडून झाल्या, त्याची शिलाई करून घेतली. त्यानंतर तीच पट्टी मी अगदी निऱ्या जसं आपण साडीला करतो ना तसं मी करून प्रत्येक एक चुनी मी इथे दाबून त्याच एकाच दिशेने करून मी घेतलेली आहे आणि त्यानंतर मी त्याला शिलाई मारून घेतली आहे. तर अशा पद्धतीने मी हा वरचा पॅच रेडी केला. त्यानंतर खालचा योग रेडी केला. हा योग तुम्ही योग पद्धतीने सुद्धा करू शकता, म्हणजे त्याला अशा पद्धतीने योग सुद्धा करू शकता जर तुम्हाला तसं करायचं झालं तर. फक्त वरच्या बाजूने खालच्या बाजूने सेम ठेवायचे. हां, आता उरलेली आता आपली ही एका साडीतून तुम्ही 3 भाग कट केले, म्हणजे एक हा वरचा पॅच झाला, नंतर हा तुमचा योग झाला, त्यानंतर तुमची ही बलूनची बाही झाली, त्यानंतर 3 कट झाले, साडी पूर्ण तशीच्या तशी उरली तुमची. तर ती साडी आपल्याला ह्या पूर्ण साडी उरलेल्या साडीचं तुम्हाला 3 तुकडे करून घ्यायचे आहेत. कशासाठी, तर ह्या चुन्यांसाठी, जी आपल्या या काय म्हणतात त्याला फ्रिलसाठी. ही फ्रिल मी या उरलेल्या साडीतून काढलेला आहे, म्हणजे एकाच साडीतून मी हा पूर्ण पॅच रेडी केलेला आहे आणि ही फ्रिल एकच काढून घेतली आहे. म्हणजे या साडीतून मी 3 फ्रिल काढून घेतल्या उरलेल्या साडीतून. या साडीची मी अशी समजा घडी केली पूर्ण, पूर्ण साडीची घडी करून घेतली आणि तिचे 3 तुकडे करून घेतले. तुम्हाला आता दाखवते मी साडीचे तुकडे करून ठेवलेले आहेत ते. तर हे बघा, अशा पद्धतीने तुमचे ते साडीचे तुकडे रेडी होतील. समजा ही एक साडीचे उरलेले हे 3 तुकडे तुमचे रेडी होतील. एवढ्यात तुमची साडी, तुमचा फ्रॉक रेडी होत नाहीये. हे 3 फ्रिल एका साडीतून तुम्हाला म्हणजे ओके होतोय पूर्ण तुमचा म्हणजे बघा किती भाग तुम्ही रेडी केले, 1 2 3, म्हणजे 2 स्लीव्स, वरचा पार्ट, योक आणि तुमची ही फ्रिल आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट काय राहिला तर ही तुमचं कमर, म्हणजे तुमची ही हाईट जी आता जी मेन हाईट असणार आहे ती, तर त्यासाठी मी दुसरी साडी घेतलेली आहे. तर मी पूर्ण साडी घेतली आणि पूर्ण साडी तिला मी पूर्णपणे चुन्या पाडून घेतल्या आणि हा पूर्ण एक साडीचा घेर आहे, हा पूर्ण, हा पूर्ण एका साडीचा घेर आहे तो त्याला लावण्याआधी मी त्याची सुद्धा एक चुनी पूर्ण म्हणजे त्या साडीची पूर्ण खालचा जो घेर आहे या चुनीला मापून म्हणजे जे हे 3 तुकडे उरले होते, हे जे 3 तुकडे उरले होते तो मी एक मापला आणि ही जी साडीची हाईट माझी होती ना ही पूर्ण इतकी होती, तर मग त्या साडीला मी जितका मला लागते तितकी हाईट घेऊन मग मी ही आणखीन एक त्या पूर्ण साडीतून कट करून घेतली. नंतर हे 3 तुकडे मी पूर्णपणे जोडले, आधीचे 3 आणि नंतर या साडीतला उरलेला एक तुकडा म्हणजे हा मोठावाला तुकडा होता साडीचा, ते हे सगळे तुकडे मी जोडले म्हणजे 4 तुकडे आणि त्याची मी ही पूर्णपणे ही फ्रिल रेडी केली आहे. झालं. त्याच्यामुळे म्हणजे बघा तुम्हाला 2 साड्यांचा ही पूर्ण फ्रिल आहे, ही फ्रिल याला 2 साडी लागलेली आहेत आणि हा जो मधला जो तुमचा फ्रॉक आहे हा फक्त एक साडी असली तरी हा खालची जी फ्रिल आहे ती 2 साडी आहेत. 2 साडी तुम्हाला कळलं का? या साडीतला एक तुम्ही पीस काढला आणि पहिल्याच्या ज्या साड्या आहेत त्या म्हणजे किती मीटरचा जर तुम्ही त्याला वापरलात घेर किती मोठा येणार तुमचा, म्हणजे बघा या साडीची 5 मीटर आणि दुसऱ्या साडीच्या याला इतकं काही लागत नाही, इतकं काही लागलेलं नाहीये या 3 पार्टला, या 3 पार्टला इतकं काही कापड लागलेलं नाहीये. तर मग आपल्याला उरलेलं जे कापड आहे ते किती मीटर झालं मग उरलेलं, 4 साड्यांचं हे फ्रिल म्हणजे जर तुम्ही मोजली ना तर ह्या फ्रिल आहेत ना ते 4 साड्या इतक्या होतील, त्याच्यामुळे हा जो फ्रॉक आहे तो इतका घेरदार दिसतोय. तर हा तुम्हाला मला इतकंच सांगायचं होतं. त्यानंतर बघा तुम्हाला आता हा पूर्ण फ्रॉक शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा इथे तुम्हाला कट घ्यायचा आहे, कारण की मग तुम्ही ते फ्रॉक घालणार कसा, मग इथे हुक येणार, इथे मी हुक लावलेले आहेत आतमध्ये आणि याला मी असे हे हे बघा जवळून एक अगदी बघायला गेलं ना तर शिवणाऱ्यांना लगेच माहिती पडेल, याला लगेच आयडिया येईल की अगदी खूप सोपं आहे हे सगळं. मला ना आता माझ्याकडे का मी परत एक फ्रॉक शिवणार आहे तर मग मी तेव्हा सगळं सांगेल. हां, आणि आता या साडीला खर्च किती आला आणि कापड किती लागलं ते तुम्हाला सांगते. तर ही साडी जी आहे ती ऑर्गेन्झा साडी आहे आणि एक साडी मला 377 रुपयाला पडलेली आहे. 377ला मला एक साडी पडली. मग मी तशा दोन साड्या मागवल्या होत्या. आणि ही जी माझी साडी आहे ना ही ना सॉफ्ट आहे, सॉफ्ट आणि शायनी पण आहे आणि खूप छान वाटते त्याच्यामुळे. पण तुम्ही घेताना थोडं ना कडकवाला घ्या, कडक ऑर्गेन्झा साडी आहे ना ती घेतली तर आणखीन जास्त घेर छान दिसेल. तर त्यानंतर मी याच्यामध्ये घेतलेला आहे सॅटिनचा अस्तर घेतलेला आहे. आतमधला जो अस्तर आहे तो सॅटिनचा घेतलेला आहे. हा बघा, हा सॅटिन आहे आणि तो मी आंब्रेला कट करून जो लॉंग म्हणजे आपला जो फुल आंब्रेला असतो ना तो कट केलेला आहे आणि तो मग आतमध्ये मी लावला आहे. त्याच्या आतमध्ये कॉटनचा घेर लावलेला आहे. बरं, आंब्रेला जो आपलं सॅटिनचंच कापड आहे ते मी 5 मीटर घेतलं होतं. त्याच्यानंतर आतमध्ये पण कॉटन आहे. बघा, अजूनपर्यंत त्याला पिको केलेला नाही या फ्रॉकला. आणि हे बघा, हा आहे कॉटनचा. तर हा सुद्धा मी कसा शिवलाय तर याला मी आपला जो साडीमध्ये नेसण्याचा जो पेटीकोट आहे ना त्या पद्धतीने कळ्या कट करून घेतलेल्या आहेत, पण फक्त पूर्ण घेरदार, कारण की फक्त याला माझ्या फक्त बॉडीसाठी तो लागणार होता मला कापड आणि पूर्ण माझ्या घेरलाच लावायचा होता. आणि जो आतला मला जितका मी कापड आतमध्ये लावेल तितका तो घेर जास्त फुलून दिसेल. तर त्यासाठी मी जो हा अम्ब्रेला आहे म्हणजे आतमधलं जे कॉटनचं अस्तर जे होतं ना ते सुद्धा मी त्याला भरपूर लावलेलं आहे खालचा घेर, पण वर मी जास्त त्याला घेर लागू दिला नाही. मी त्याला कळ्या कटिंग केलेल्या आहेत, त्याच्यामुळे इथे फिट्ट झालं आहे आणि खाली घेर आलेला आहे. तर म्हणजे आतमध्ये 2 आंब्रेला टाकलेले आहेत मी खूप मोठेच्या मोठे, आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावरती 2 साड्यांचा घेर लावलेला आहे. म्हणजे हा एक साडीचा घेर आहे आणि हा 4 साड्यांचा घेर आहे. 4 साड्यांचा म्हणजे कळलं ना, एकाच साडीतून मी 3 कट केले आणि दुसऱ्या साडीतून मी 1 कट केलाय, म्हणजे अशा करून 4 साड्या. तर 4 साड्यांचा हा जो घेर आहे त्याच्यामुळे हा फ्रॉक इतका एकदम घेरदार झालेला आहे. तर बघा, तुम्हाला लक्षात आलं का नाही आलं असेल तरी पण सांगा, पण मी परत एकदा आणखीन एक फ्रॉक शिवणार आहे तर तेव्हा मी तुम्हाला ही सगळी माहिती परत एकदा देईन. पण माझ्या फोनचा म्हणजे माझा काही चूक नाही आहे खरं तर.
माझ्या फोनमध्ये ना स्पेस फुल होऊन जाते आणि त्याच्यामुळे हा माझा पूर्ण गोंधळ होऊन जातो. आणि जेव्हा मी पूर्ण एडिट केला, पूर्ण व्लॉग बनवला होता त्या दिवशीचा, आणि ती व्हिडिओ जेव्हा मी सेव्ह करायला गेली तर तो पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ डिलीट झाला. तर असा प्रॉब्लेम झाला. मग मी तर तुम्हाला शॉर्टकटमध्ये ही सगळी माहिती सांगितलेली आहे. तर बघा, हां, आता याला खर्च किती आला तो तुम्हाला सांगते. सगळं मिळून मला याला 1200 रुपये खर्च आला. आणि ही जी आहे ना लेस, ही सुद्धा मी या साडीची शिवलेली आहे. तर याच्यातून जरा त्याचे धागे निघतायत, तसं काळजी काहीच नाही, निघण्यासारखं काहीच नाही याच्यामध्ये. तर जर का मी दुसऱ्या कॉटनचं वगैरे घेतलं असतं तर बरं पडलं असतं असं मला वाटतंय, किंवा सॅटिनचं जरी शिवलं असतं तर बरं झालं असतं. आणि सॅटिनपेक्षा आणखीन दुसरं सुद्धा कापड येतं, शक्यतो ते वापरलं तर आणखीन तुम्हाला जास्त छान पडेल. तर बघा, तुम्हाला माहिती आवडली का तर तसं तुम्ही मला सांगा आणि तुम्ही मला तसं कमेंट करून सांगा. आणि मी परत एकदा परत फ्रॉक शिवणार आहे तर तेव्हा मी व्यवस्थित दाखवेन.